मकर संक्रांति निमित्त शहरवासीयांना आता वाण आणि इतर साहित्य माफक दरात उपलब्ध व्हावं या उद्देशानं maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती जीवन उन्नती अभियानाअंतर्गत उमेद स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू, वाण साहित्य जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवरती विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आल्याची माहिती.
नमस्कार, मी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. आपणास आज रोजी मी महिला बचत गटांमार्फत उत्पादित साहित्य आणि खाद्यसामग्रीचे विक्री आणि प्रदर्शन संदर्भात मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्याकडे 11, 12 आणि 13 या ठिकाणी सिद्धा महोत्सव आपण आयोजित करत आहेत आणि त्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना भेट द्यावी, यांना प्रोत्साहन द्यावा आणि यांच्या उत्पादित वस्तूंचा तुम्ही खरेदी करून त्यांच्या आर्थिक उत्पन्न आणि आजीविकाला हातभार लावावे. यासोबत आपण दिनांक 16 ते 20 पर्यंत आपण राज्यस्तरीय मिनी सरस कार्यक्रम पण आयोजित करत आहोत. त्यामध्ये बी या बचत गटांना स्वतःच्या उत्पाद दाखवण्या आणि विक्री करण्याची आपण संधी देत आहोत आणि यामध्ये जास्तीत जास्त लोकांना सहभाग घेण्यासंदर्भात मी सगळ्यांना आवाहन करतोय. आणि यासोबत आपल्याकडे जितके बी कर्मचारी आहे जिल्हा परिषद कुटुंबाचे, त्यांना पण मी आवाहन करतो की तुम्ही ह्या स्टॉल्सवर नक्की भेट द्यावी आणि ह्या महिलांना तुम्ही उमेदमार्फत जितके सपोर्ट भेटत आहे त्यांची विक्री आणि त्यांच्या प्रदर्शनमध्ये तुम्ही सपोर्ट करावी. धन्यवाद.